तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वीज पुरवठा हा जीवनवाहिनी आहे. विहिरीपर्यंत कनेक्शन, डीपी आणि पोल यांवर त्यांचा शेती व्यवसाय अवलंबून आहे. मात्र वीज वितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे आणि ठेकेदारांच्या भ्रष्ट कारभारामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. जळगाव जामोद-संग्रामपूर शेतकऱ्यांची हाक. या भागात शेकडो शेतकरी असून त्यांच्या शेतात विजेची गरज अत्यावश्यक आहे. अनेक ठिकाणी डीपी बसविण्यात आले असले तरी त्यांची अवस्था अत्यंत जीर्ण झाली आहे. पोल वाकलेले आहेत, वायरिंग व्यवस्थित नाही आणि फ्यूज गेट देखील खराब झाले आहे. यामुळे कधीही मोठा अपघात होण्याचा धोका कायम आहे. काही घटनांमध्ये अपघात घडल्याचे उदाहरणही समोर आले आहे. वीज वितरण कंपनीची झोप. स्थानिक शेतकऱ्यांचा आरोप आहे की वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि वायरमन या गंभीर प्रश्नाकडे अजिबात लक्ष देत नाही. शेतकऱ्यांची तक्रार ऐकली जात नाही, तसेच वेळोवेळी तपासणी करून देखभाल करण्याची जबाबदारी पार पाडली जात नाही. परिणामी शेतकरी स्वतःच्या जीवाच्या जोखमीवर या सुविधांचा वापर करत आहेत. ठेकेदारांचा भ्रष्टाचार उघड. याहून गंभीर बाब म्हणजे ठेकेदारांनी शेतकऱ्यांकडून थेट पैसे उकळण्याचा प्रकार समोर आला आहे. नवीन डीपी बसवायची असल्यास ठराविक रक्कम भरा असे सांगून शेतकऱ्यांकडून पैसे गोळा केले जातात, परंतु प्रत्यक्षात नवीन डीपी बसवली जात नाही. यामुळे आदिवासी आणि दुर्बल शेतकऱ्यांची मोठी फसवणूक होत आहे. जुनी जीर्ण डीपी विकली जाते आणि त्यावर नवे काम झाल्याचे दाखवले जाते. आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक. जळगाव जामोद तालुक्यातील अनेक आदिवासी शेतकऱ्यांकडून पैसे घेतल्याचा आरोप झाला आहे. मात्र ठेकेदार आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे डीपी बसवलीच नाही. या प्रकरणामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. ते थेट प्रश्न विचारत आहेत की कंपनी आणि ठेकेदारांच्या संगनमतामुळेच का हा भ्रष्टाचार फोफावतो आहे? तपासणी व कारवाईची मागणी. शेतकरी संघटनांनी आणि ग्रामस्थांनी या प्रकरणाची कसून चौकशी करण्याची मागणी केली आहे. वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्थळ निरीक्षण करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी असे आवाहन करण्यात आले आहे. दोषींवर गुन्हे दाखल करून भविष्यात अशा प्रकारच्या फसवणुकीला आळा बसवावा अशी शेतकऱ्यांची ठाम भूमिका आहे. सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न. डीपी आणि पोल यांच्या जीर्ण अवस्थेमुळे अपघात होण्याची शक्यता अधिक आहे.
ग्रामीण भागातील मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण धोक्याखाली आहे. जर वेळेत उपाययोजना केली नाही तर गंभीर घटना घडू शकतात. त्यामुळे या समस्येकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील वीज वितरण व्यवस्थेत गंभीर त्रुटी आहेत. शेतकऱ्यांची फसवणूक, ठेकेदारांचा भ्रष्टाचार आणि अधिकाऱ्यांची निष्क्रियता या तिन्ही गोष्टींनी शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. योग्य चौकशी आणि कारवाई झाली तरच शेतकऱ्यांचा विश्वास पुन्हा निर्माण होऊ शकेल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.